नांदणी, कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील एक छोटंसं गाव, जिथे गेल्या चाळीस वर्षांपासून एक हत्तीण महादेवी उर्फ माधुरी ही गावकऱ्यांच्या आणि जैन समाजाच्या हृदयात स्थान मिळवून होती. ती केवळ एक प्राणी नव्हती हा, तर नांदणी मठाची स्नेही, धार्मिक प्रतीक आणि गावाच्या सांस्कृतिक वारशाचा एक अविभाज्य भाग होती. पण काळाने आणि कायद्याने तिच्यावर एक असा निर्णय लादला ज्याने गावकऱ्यांचं हृदय तुटलं, डोळ्यात अश्रू तरळले आणि महादेवीच्या डोळ्यातही पाणी आलं. ही कहाणी आहे त्या महादेवीची, जी आता आपल्या प्रिय माणसांपासून दूर आहे. अंबानींच्या गुजरातमधील वनतारा या खाजगी प्राणी संवर्धन केंद्रात तिला पाठवण्यात आले. ही कहाणी आहे प्रेम, परंपरा आणि आधुनिक काळातील कटू वास्तवाची. काय आहे हे माधुरी हत्तीण प्रकरण, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मानसी आणि तुम्ही पाहताय नॉईस अँड न्यूज. तब्बल तेराशे वर्षांचा धार्मिक इतिहास असणाऱ्या नांदणी येथील जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठ संस्थांचे हत्ती पर्व सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर संपुष्टात आले. संस्थांच्या इतिहासातील महादेवी ही तिसरी हत्तीण ठरली. सर्व धर्मियांच्या धार्मिक उत्सवांमध्ये आता महादेवीची उणीव प्रकर्षाने भासणार आहे. शिवाय तिचा डामडौल, राजेशाही थाट, सर्व धर्मियांच्या उत्सवांमध्ये सहभागामुळे मिळणारी ऊर्जा, मिळणारा आशीर्वाद, मुलांमधील विशेष आकर्षण या साऱ्या बाबी आता केवळ आठवणींपुरत्याच शिल्लक राहणार आहेत. पण या सुंदर नात्याला एका उद्योग समूहाच्या हट्टाने आणि कायद्याच्या कचाट्यात अडकवलं. अंबानींच्या वनतारा हत्ती संवर्धन केंद्राने महादेवीवर दावा केला. मठाने तिला देण्यास स्पष्टपणे नकार केला. पण ती केवळ एक प्राणी नव्हती ना, तर मठाचा आणि गावाचा आत्मा होती. पण वनतारा ट्रस्टने पेटाच्या सहाय्याने कायदेशीर लढाई सुरू केली. त्यांनी मठावर वन विभागाची परवानगी न घेता महादेवीला मिरवणुकीत सहभागी केल्याचा आरोप केला. याच आधारावर मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल झाली आणि उच्च न्यायालयाने महादेवीला वनतारा केंद्रात पाठवण्याचा आदेश दिला. मठाने हा निर्णय मान्य केला नाही आणि सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. गावकऱ्यांनीही या निर्णयाविरोधात विराट मूक मोर्चा काढला, निषेध व्यक्त केले. पण अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने मठाची याचिका फेटाळून मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला. हा निकाल गावकऱ्यांसाठी आणि मठासाठी धक्कादायक होता. महादेवी नांदणी मठातच राहावी यासाठी गेल्या पाच वर्षांपासून न्यायालयीन मार्गाचा अवलंब करण्यात आलाय, तरीही यात अपयश आलं. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा मान राखत तिला गुजरातच्या हत्ती केंद्राकडे सुपूर्त केलं गेलं.
नांदणी गावातील महादेवी हत्तीणीच्या प्रकरणात कोणत्याच नेत्याने किंवा अगदी सरकारने पाळलेलं मौन व्रत वाखाणण्याजोगं आहे. पाच वर्षात एकाही नेत्याला एकदाही यात हस्तक्षेप करावा असं का वाटलं नाही? त्यांच्या या निष्क्रियतेने गावकऱ्यांच्या मनात निराशा आणि संताप निर्माण झाला आणि हा प्रश्न उपस्थित केला गेला की खरोखरच सत्तेच्या आणि पैशाच्या मागे धावणाऱ्या या नेत्यांना सामान्य माणसांच्या भावनांची कदर आहे का? पण यावर राज्य सरकारने सकारात्मक उत्तर देत सगळ्यांनाच आश्चर्यचकित केलंय आणि माधुरीसाठी कायदेशीर प्रक्रिया हाती घेतली जाणार आहे असं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे महादेवीच्या पुनरागमनाच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या असून लवकरच न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून ती पुन्हा मठात येईल अशी अपेक्षा कोल्हापूरकरांकडून व्यक्त केली जाते. आता मात्र एकीचं बळ दाखवून माधुरीला परत आणायचं असा निर्धार नांदणी गावातील लोकांनी केला आणि म्हणूनच कोल्हापूर जिल्ह्यातील काही लोकांनी जिओ सिम कार्ड आणि जिओ बीपी पेट्रोल पंपावर बहिष्कार टाकला. महादेवीच्या या कथेनं एक गंभीर प्रश्न उपस्थित केला, भावना आणि प्रेम यांच्या पुढे पैसा आणि सत्ता किती काळ जिंकत राहणार? गावकऱ्यांचा आणि मठाचा विरोध असूनही एका उद्योग समूहाच्या हट्टापुढे आणि कायदेशीर यंत्रणेपुढे कोणाचाही निभाव लागला नाही. महादेवी आता तिच्या प्रिय माणसांपासून दूर आहे, एका नव्या ठिकाणी आहे, पण तिथे तिला त्या मठातील प्रेम, गावकऱ्यांचा लळा आणि धार्मिक सोहळ्यांमधील तिची भूमिका मिळेल का? हा प्रश्न मात्र अनुत्तरितच आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा.